लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करण्यासाठी धन्यवाद.
आणि हिराताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे हिराताई तुमचं. आवाज येतो का लाईव्हमध्ये? कमेंट्स करा. आणि हिराईताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद ताई.
जेवण झालं का हिराईताई तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट्स करा. आणि भारतीताई म्हणतात हॅलो भैया जी, लाईव्ह में स्वागत है भारती दीदी आपका. लाईव्ह को लाईक करने के लिए धन्यवाद भारती दीदी. आणि भारतीताई म्हणतात कैसे हो? हम ठीक है दीदी, आप कैसे हो? आणि भारतीताई म्हणतात खाना खा लिया. हाँ दीदी, हमने खाना खा लिया. आपका खाना हो गया क्या भारती दीदी? आणि भारतीताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंट्ससाठी.
आणि भारती ताई म्हणतात आज कोई नहीं आया भैया जी लाइव में. हाँ दीदी, लाइव में लाइव में आए थे, लेकिन हमने दोबारा लाइव चालू किया अभी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दीदी, हमारे लाइव में नेटवर्क का प्रॉब्लम था, इसलिए हमने दोबारा लाइव चालू की. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद इमोजी कमेंट्ससाठी. आणि भारतीताईंनी खूप सारे अशी इमोजी कमेंट केली आहे. आणि भारती म्हणतात अच्छा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंटसाठी. आणि वैशालताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार वैशालताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. वैशालताई नमस्कार केलेला आहे. आणि वैशालताई म्हणतात जेवण झाले का? आणि वैशालताई म्हणतात कसे आहात? मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात वैशालताई? आणि भारती ताई म्हणतात भैया जी आज भी बारिश आई थी क्या? हाँ, आज भी बारिश आई आ गई थी. आणि सीमाताई लाईव्ह में तुमचं स्वागत आहे. सीमाताई म्हणतात आपली चिमणी दादा नमस्कार. नमस्कार ताई, लाईव्ह में तुमचं स्वागत आहे. आणि वैशाली ताई म्हणतात दादा आज पाऊस किती आहे? तर आज पाऊस खूप झाला वैशाली ताई. आणि वैशाली ताई म्हणतात मी पण ठीक आहे दादा. आणि सीमाताई म्हणतात लाईक केलं. धन्यवाद, धन्यवाद सीमाताई लाईक केलं त्याबद्दल. आणि वैशाली दादा सध्या विशाल दादा दिसत नाही, ते ठीक आहेत ना? काय माहिती ताई, ते तर लाईव्हला तर येतच नाहीत. अगोदर येत होते पण आता येत नाहीत.
आणि सीमाताई म्हणतात कट्टाताई नमस्कार. वैशालीताई तुम्हाला नमस्कार केलेला आहे सीमाताईंनी. आणि वैशालीताई म्हणतात दादा आज आमच्याकडे खूप पाऊस होता. हो ताई, दुपारी पाऊस खूप पडला आज. आणि भारती म्हण आणि भारत आणि भारतीताईंनी हॅलो म्हणलेलं आहे. आणि वैशाली म्हणतात सीमाताई नमस्कार. भारतीताई म्हणतात भैया जी नेट प्र परेशान कर रहे हैं. हाँ, नेट प्रॉब्लम है बहुत. आणि भारतीताईंनी माझी कमेंट्स केलेले आहेत. हिराताई म्हणतात वैशालीताई नमस्कार. वैशाली म्हणतात हो ना, नेहमी असायचे म्हणून विचारले. हो ताई. आणि सीमाताई म्हणतात भारतीताई नमस्कार. आणि हिराताई म्हणतात भक्तीताई नमस्कार. आणि भारती म्हणतात नमस्ते सीमा सिस्टर. वैशाली म्हणतात भाग्यश्री ताई नमस्कार. हिराताई म्हणतात सीमाताई नमस्कार. आणि भारती म्हणतात नमस्ते हिराई ताई. आणि भारती म्हणतात नमस्कार नमस्कार. आणि व वैशालीताई म्हणतात ताई जेवण झाले का? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि हिराताई म्हणतात हो झाले जेवण. आणि भारती म्हणतात आप सभी को नमस्ते. नमस्ते नमस्ते भारती भारती दीदी. सीमाताई म्हणतात भारती ताई सब कर ताई मी रिटर्न करेन. तो भारती दीदी आप सीमा ताई के चैनल को सब कीजिए, वो आपको रिटर्न कर देगी. आणि हिराताई म्हणतात तुम्ही जेवला का वैशाली ताई? आणि भारतीताई म्हणतात ओके अभी देखती हूँ. आणि वैशालीताई म्हणतात भाग्यश्रीताई व्हेज थाळी खूप छान बनवली. आणि वैशालीताई म्हणतात हो ताई आत्ता झाले जेवण.
आणि वैशालीताई म्हणतात आज गावावरून स्पेशल आले होते, वडिलांनी पाठवले होते. आणि भारती म्हणतात सीमा सिस्टर जी आपके सबस्क्राइब नाइन मिलियन और आपका सब्सक्राइबर नहीं मिला और नहीं ही कोई कमेंट है, ना ही कोई कमेंट है. आणि हिराताई म्हणतात thank you ताई. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि वैशालीताई म्हणतात भाग्यश्री ताई आता हळूहळू असेच व्हिडिओ बनवत जा, खूप छान बनवलेत. हो भाग्यश्री ताईंनी खरंच खूप छान व्हिडिओ बनवलेले आहेत आणि एडिटिंगसुद्धा खूप छान आहे भारतीताईंचं. वैशालीताई भाग्यश्रीताईंचं व्हिडिओ खरंच खूप छान आहेत. आणि वैशालीताईंनी म्हणजे कमेंट्स केलेले आहेत. आणि सीमाताई म्हणतात भारती जी आप करो मैं रिटर्न करती हो. आणि हिराताई म्हणतात हो हो हळूहळू बनवते. भारतीताई म्हणतात ओके. भारती म्हणतात अभी करती हूँ. तो एक तर एकमेकांना जॉईन करा जे नवीन असेल ते. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि वैशालीताई म्हणतात मस्त ताई, प्रत्येकाने प्रगती केलीच पाहिजे. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद वैशालीताई इमोजी कमेंट्ससाठी. आणि हिराताई म्हणतात हो ताई नक्की. आणि हिराताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे. वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद. वैशालीताईंनी इमोजी इमोजी कमेंट्स केलेले आहे. हिराताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि वैशालीताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट्ससाठी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सर्वांचे. आणि सीमाताई म्हणतात भारती जी सब किया रिटर्न करो. भारती दीदी आपको सीमा सीमा दीदी ने आपको सब किया है किया है तो तो उन्हें रिटर्न कर दीजिए. आणि वैशालीताई म्हणतात बरं दादा शुभरात्री. गुड नाईट वैशालीताई, खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी, खूप खूप धन्यवाद वैशालीताई. आणि भारतीताई म्हणतात सीमा सिस्टर मैंने आपको ज्वाइन कर लिया है और कमेंट किया है लॉन्ग वीडियो पर. आणि वैशालीताई म्हणतात बाय दादा. आणि भारतीताई म्हणतात आपके सहाशे पस्तीस सबस्क्रायबर हो गए है. आणि भारतीताई म्हणतात चेक कर लो सिस्टर. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद.
आणि भारतीताई म्हणतात सीमा सिस्टर से बोल रही हूँ भैया जी. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंटसाठी. आणि भारतीताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंटसाठी. आणि सीमाताई म्हणतात हिराईताई हिराई रेसिपी सब केलं रिटर्न करा. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे. धन्यवाद धन्यवाद भारतीताई. आणि सीमाताई म्हणतात भारतीताई रिटर्न कर ताई. भारती दीदी आप सीमा दीदी को आप रिटर्न कीजिए. आणि भारती म्हणतात सीमा सिस्टर जी मैंने आपको ज्वाइन कर लिया है और कमेंट किया है मैंगो शेक वाली वीडियो पर. सहा सहा सौ पस्तीस सबस्क्राइबर हो गए है आपके. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद इमोजी कमेंटसाठी धन्यवाद. आणि भारतीताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद भारतीताई इमोजी कमेंटसाठी. आणि सीमाताई म्हणतात हिराई रेसिपी रिटर्न करो. आणि भारती दीदी म्हणतात कर दिया है. तो सीमाताई तुम्हाला रिटर्न केलेला आहे भारतीताईंनी. आणि भारतीताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद भारतीताई. आणि हिराताई म्हणतात रे करती हो तो रिटर्न करते हे हिरा दीदी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आणि भारतीताई म्हणतात bye bye, good night Bharti दीदी, बहुत बहुत धन्यवाद लाईव्ह जॉईन करने के लिए दीदी. आणि भारतीताई म्हणतात बाय भैयाजी, good night. Good night Bharti दीदी, बहुत बहुत धन्यवाद. आणि सीमाताई म्हणतात हिराईताई रिटर्न करा. आणि सीमाताई म्हणतात दादा जेवण झालं? हो ताई, जेवण झालं माझं. धन्यवाद सीमाताई लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि सीमाताई म्हणतात बरं. आणि आज पाऊस खूप झाला दुपारी. काल पाऊस थांबला होता पण आज अचानकच पाऊस चालू झाला खूप. आणि सीमाताईंनी खूप साऱ्या अशा सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद धन्यवाद सीमाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि सीमाताईंनी सपोर्टिंग कमेंट केले. धन्यवाद सीमाताई. आणि हिराताईंनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद हिराईताई. गुड नाईट सर्वांना. खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी.